नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, RG Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरतीसाठी अभ्यासक्रमाचा तपशील काय आहे व कोणत्या विषयाला किती गुण आहेत व कोणत्या विषयाचा कोणत्या कोणत्या घटकांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा व RG Academy या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण मराठी व्याकरण तसेच म्हणी, वाक्यप्रचार आणि त्यावर आधारित असे प्रश्न व उत्तरे घेतले गेलेले आहेत. त्यामधून तुम्हाला पोलीस भरतीसाठी फायदा होणार आहे. तर आपल्या या RG Academy या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर पाहूया महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अभ्यासक्रम. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी काय काय अभ्यासक्रम आहे, कोणते कोणते विषय आहेत, तर अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. प्रत्येक विषयासाठी किती गुण असणार आहेत, तर 25 गुण असणार आहेत. प्रत्येक विषयाला 25 गुण असणार आहेत आणि परीक्षेचा एकूण वेळ 1.5 तास असणार आहे. मग अभ्यासक्रमाचे तपशील काय आहेत पहा, म्हणजेच गणित, अंकगणित, अंकगणितमध्ये काय काय घटक आहेत, तर यात संख्याज्ञान हे लिहून घ्या एका तुमच्या वहीमध्ये, म्हणजे तुम्हाला हे नंतर अभ्यास करताना सोपं जाणार आहे. एक वही करा, त्यावरती अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हे लिहायचं आहे आणि त्याचे चॅप्टर पुढे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. तर अंकगणित यात आहे संख्याज्ञान, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, गुणोत्तर आणि प्रमाण यासारख्या मूलभूत गणितीय संकल्पनांचा समावेश असेल. तसेच आता पाहूया बुद्धिमत्ता. मग याला अंकगणितला किती मार्क असणार आहेत, तर 25 गुण असणार आहेत. बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काय आहे, तर्कशास्त्र, आकलन आणि समस्या सोडवण्याची क्षमता तपासली जाईल. यामध्ये आकृत्या, संख्यामालिका आणि कोडी यांचा समावेश असेल. हे देखील तुम्हाला किती मार्काचं असणार आहे, 25 मार्काचं असणार आहे. आता पाहूया मराठी व्याकरणाचा तुम्हाला काय काय अभ्यास करायचा आहे. आणि आपल्या RG Academy या यूट्यूब चॅनलवरती मराठी व्याकरणाचे लेक्चर घेतले गेलेले आहेत, तर ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. यात आहे बघा नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ, वाक्यांचे प्रकार, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा समावेश आहे पहा मराठी व्याकरणामध्ये. आणि मराठी व्याकरण 25 गुणासाठी असणार आहे पहा. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यामध्ये आहे पहा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, अर्थव्यवस्था आणि चालू घडामोडी या विषयांचा समावेश असेल पहा. मग तुम्हाला परीक्षेची कशी तयारी करायची आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर परीक्षेची तयारी करत असताना काय पाहायचं आहे, सर्व विषय तुम्हाला एक लिहून काढायचे आहेत, त्यामधले चॅप्टर लिहून काढायचे आहेत आणि सिरियलनी चॅप्टरचं तुम्हाला अभ्यास करायला सुरू करायचा आहे, तसेच त्यांची रिव्हिजन देखील करायची आहे. मग अभ्यासक्रम तपशील म्हणजे परीक्षेची तयारी कशी करावी, अभ्यासक्रमाचा अभ्यास, अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयाचा व्यवस्थित अभ्यास करा. म्हणजेच काय करायचं आहे तुम्हाला, अभ्यासक्रम आहे त्यामध्ये कोणते विषय आहेत व त्यातील कोणते घटक तुम्हाला अभ्यासायचे आहेत हे तुम्ही अगोदर लिहून काढायचं आहे. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये कोणत्या कोणत्या विषयावर कसे कसे प्रश्न आले होते हे तुम्हाला कळेल. त्यामुळे तुम्हाला मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका देखील रेफर करायच्या आहेत. नियमितपणे सराव करा. म्हणजेच काय, तर नियमितपणे प्रश्नपत्रिका सोडवून आपल्या वेळेचे व्यवस्थापन शिका. हे पहा, मी सर्वात एवढंच सांगू इच्छिते की अगोदर तुम्ही प्रश्नपत्रिकांचा सराव करू शकता का? नाही. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर चॅप्टर पूर्ण रिव्हिजन म्हणजे चॅप्टर तुम्हाला शिकावे लागतील, त्यांची रिव्हिजन करावी लागेल आणि नंतर तुम्हाला प्रश्नपत्रिकांकडे वळावं लागेल. त्यानंतरच तुम्ही ते प्रश्न सोडवू शकता किंवा तुम्हाला किती त्याच्यातलं अवगत झालं आहे हे तुम्हालाही कळणार आहे. यासाठी आपलं चॅनल तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहे. त्याच्यावरती तुम्ही सर्व व्याकरणाचे तर व्हिडिओ पाहू शकता. चांगल्या पुस्तकांची निवड करा. हे पहा, चांगले पुस्तकं निवडा ज्यातून तुम्हाला जे पाहिजे तेच त्यामध्ये आहे. जे घटक तुम्हाला अभ्यासायचे आहेत ते घटक त्या पुस्तकामध्ये असणं गरजेचं आहे. चालू घडामोडींचा अभ्यास. चालू घडामोडींसाठी वर्तमानपत्रे आणि नियतकालिके वाचा. चालू घडामोडीसाठी थोडासा TV तसेच तुम्ही वर्तमानपत्रे देखील वाचू शकता आणि ऑनलाईन अभ्यास साहित्य आणि मॉक टेस्टचा वापर करा. म्हणजेच ऑनलाईन टेस्ट सिरीज घ्या, ऑनलाईन टेस्ट सोडवा किंवा ऑनलाईन प्रश्नपत्रिका व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्ही उत्तर टाईप करा आणि नंतर तुमचे उत्तर चेक करत चला. म्हणजे तुम्हाला तुमचे किती उत्तरे बरोबर आले व तुमचं काय चुकत आहे तुम्हाला स्वतःला कळणार आहे. परीक्षेसाठी महत्त्वाच्या टिप्स आहेत पहा. वेळेचे व्यवस्थापन. परीक्षेदरम्यान प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी वेळेचे योग्य नियोजन करा. शांत राहा. परीक्षेदरम्यान शांत राहून प्रश्नांची उत्तरे द्या. आत्मविश्वास ठेवा. आपल्या तयारीवर विश्वास ठेवा. कष्टाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. कष्ट केल्याशिवाय फळ देखील भेटत नाही. त्यामुळे देवाला सुद्धा देव बनण्यासाठी आधी घाव सोसावे लागतात आणि मग देवपण येतं. तसं म्हणण्यासारखं आहे की अगोदर आपल्याला कष्ट करावे लागणार आहे, मग त्यातून मिळणारं फळ हे खूप मौल्यवान आणि खूप आपल्यासाठी अमूल्य असणार आहे. त्यामुळे अभ्यास करा, खूप व्यवस्थित तयारी करा आणि ह्या येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप यशस्वी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.